आणि मला आजच या ठिकाणी दिसतंय की मंचावरचे सगळे आमदार, हा प्रत्येक आमदार आपापल्या परीने इतका पॉवरफुल आहे की या सगळ्यांनी एकत्रित या ठिकाणी प्रयत्न केला आणि त्यात डॉक्टर सुजय विखे यांचं नेतृत्व, मला असं वाटतं की नगर जिल्ह्यातली जागा ही रेकॉर्ड मताने आपण निवडून आणू.
सुजय विखे पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर आता नगरमध्ये तितकं पॉवरफुल विरोधकांमध्ये कुणी राहिलेलं नाही असंही मुख्यमंत्री म्हणाले. आणि त्याचबरोबर नगरमधले जे आमदार आहेत भाजपचे त्यांचीही इथे उपस्थिती होती आणि या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये सुजय विखे पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. बऱ्याच राजकीय घडामोडी घडतायत. आपण थेट आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी यांच्याकडे जाऊया. सागर, सुजय विखे पाटील यांनी आता भाजपत प्रवेश केला आहे, त्यांना खासदारकीही भाजपकडून दिली जाणार आहे. पण या सगळ्या भाजप प्रवेशामुळे आता नगरची समीकरणं कशी बदलू शकतात?
आरती, जर बघितलं तर विखे पाटील कुटुंबियांचं एक वेगळं स्वतःचं अस्तित्व संपूर्ण जिल्ह्यामध्ये आहे. म्हणजे असं म्हटलं तर शिर्डी आणि नगर अशा दोन्ही भागात विखेंचं पक्षांच्या पलीकडे, म्हणजे पक्षाचे नेते असतात, पक्षाची चौकट जी असते त्याच्या पलीकडे जाऊन स्वतःचे संबंध आहेत.
हम्म हम्म
त्याच्यामुळे सुजय विखे यांच्या प्रवेशाने भाजपा बरोबर भाजपाला तिथे तर अधिक सक्षम उमेदवार मिळालाच आहे, कारण की जे विद्यमान खासदार आहेत.
हम्म.